नमस्कार आणि शुभ शुभ दुपार. आपण सुरू करूया. शास्त्र शिकता शिकता गंभीर नाही व्हायचं, सिन्सिअर व्हायचं पण सिरियस नाही व्हायचं. कित्येक वेळा जेवढा ज्ञानी तेवढा जास्त सिरियस. आणि साफ झालं नसेल सकाळी असे चेहरे, हां एरंडेल एरंडेल घेऊनही साफ नाही झालं, तर तसं कलावंताने असू नये, हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. This is life आणि ते आनंदाने जगता आलं पाहिजे आपल्याला. ते जगता आलं तरच मजा आहे, नाही तर नाही. नाही तर मग शाळेमध्ये जेव्हा संगीत होतं आम्हाला कंपल्सरी मार्कांसाठी, म्हणजे मला पर्टिक्युलरली, त्याच्यामध्ये मग ते गध मरे, मग धनी मरे, मग सारे मरे, असं आम माझं लक्ष त्या शब्दांमध्येच असेल की आधी गाढव मेलं, मग मालक मेला आणि मग सगळे मेले. ते गध मरे, मग धनी मरे, मग सारे मरे, असं. तर हे मग आता ते म्हणाले सॉरी सॉरी देरी कर दी मैंने. मैं बोला देरी नहीं, ये मेन कोर्स है, हम तो सैलेड है या पापड है, आचार है. नाही मिला पापड तर तुम्ही भात आणि भाजी खाणारच की नाही, पापड नसला तरी. कोणी थांबतं जेवायचं? नाही थांबत. पण नुसता पापड आलं तर थांबेल. प्रवीण सरांचा जो हेतू आहे त्या हेतूमध्ये मीही समजून घ्यायचं आहे की इथे माझी भूमिका काय आहे. कलावंत तिथे आनंदात असतो. काल ह्या कोणीने विचारलं मला की तुम्ही काहीतरी ज्ञान देताय, आध्यात्मिक ज्ञान देताय, सोपं करून सांगताय, आणि मी जेव्हा म्हटलं की मला एंटरटेनर म्हणून बघितलं जातं कित्येक वेळा, आणि ते झालं की मग मी त्यांना एंटरटेन करतो कारण त्यांना ते हवं असतं. ते म्हणाली तुमचा अपमान होत नाही का? तर माझा अपमान होत नाही. अपमान होत नाही याचं कारण जे माझ्याकडे आहे ते द्यायची इच्छा आहे, आणि माझ्याकडे जे आहे ते tribute आहे परमेश्वराने मला दिलेला. मग तो tribute मी डिस्ट्रीब्यूट करतो. काय करतो? ट्रिब्यूटला डिस्ट्रीब्यूट करतो, म्हणजे मी रिकामा होतो परत. आणि मी रिकामा झालो की आनंदात असतो. भरलेला माणूस आनंदात नसतो कधी, रिकामा माणूस आनंदात असतो. तसा मी पुन्हा रिकामा होतो. आणि ही प्रक्रिया कलावंताची असली पाहिजे. मग तुम्ही म मजा घेता, त्या जगण्याची मजा घेता, गाण्याची मजा घेता, नाही तर ती घेता येत नाही तुम्हाला. आणि हे लक्षात येणं, झाकीर हुसेनचा एक क्लिप आहे, उस्ताद झाकीर हुसेनची, की मैं तबलजी हूँ, मैं त्यांनी कुठच्या तरी देवाचं नाव घेतलं, वैष्णव वैष्णो देवी जब जाते हैं लोग तो वो उतना चलना मुश्किल नहीं होता, तो जो भोई रहते हैं पालखी में जाते हैं लोग, तो मैं तबलजी जो है वो भोई है, वो पालखी लेके जा रहा है, गाय गायक को लेके जा रहा है, जहाँ गायक को जाना है वहाँ मैं ले जाऊँगा. ही जी नम्रता आहे, संगीत आणि संगती ह्यातला फरक लक्षात येणं महत्त्वाचं आहे.
तर संगीत गायकाचं आणि संगती तबलापेटीची आहे ही भूमिका. तसं माझी भूमिका इथली काय आहे तर ती संगतीची भूमिका आहे, ती संगीताची भूमिका नाही. त्यामुळे त्यांचा मूड लागला तर तो मूड मेंटेन करायचा, त्यांना अडवण्यात अर्थ नाही, कारण तो मेन कोर्स आहे. या तीन दिवसाच्या भोजनाचा कोणतं भोजन आहे? आनंदाचं भोजन आहे. त्या आनंदाच्या भोजनामध्ये चार पदार्थ आपण काल बघितले दोन दिवस. आता आपण बघणार आहोत शेवटचे दोन पदार्थ, आणि त्यातले श्रेयानंद आणि आत्मानंद. ध्येयानंद काल बघितला आपण. ध्येय हवंच माणसाला. आज सकाळी मी ते बघत होतो, ते कुत्रे, ते कोंबडे कोंबडे येत होते तिथे येऊन, मी बसलो तिथे येऊन. मग बिस्किटाचा तुकडा टाकल्यानंतर कुत्रे गुरगुरले एकमेकांशी. तो एक कोंबडा होता तो सारखा, त्यांनी अजिबात तोंड लावलं नाही आणि ते सारखा असं करत राहिला आणि त्यांनी इतरांना बोलावून घेतलं. मग बुद्धी आली, ती कोंबडी आली, म्हटलं बहुतेक बायको असावी असं. I was getting entertain की ती बायकोला पहिलं खायला घातलं पाहिजे असं, किंवा ती चिडेल म्हणून. तर हे तुमचा ॲप्रोच जो आहे तो ॲप्रोच, त्यांना काही ध्येय नाही ना. कोंबडीला ध्येय नाही, कोंबड्याला त्या ध्येय ध्येय नॅचरल ध्येय म्हणजे मेधामधलं जे ध्येय त्यांचं नॅचरल आहे, आहार, निद्रा, भय आणि मैथून. पण त्याच्या पुढचं ध्येय नाही त्यांच्याकडे, बुद्धीचं ध्येय नाही जे आपल्याकडे आहे. म्हणून मला सकाळी त्रास होणार, प्राजक्ताची फुलं खाली पडलेली असताना त्या फुलांमधून स्कूटर न्यायची काय, याचा मला त्रास होणार, तो कुत्र्याला होणार नाही. कुत्रा बघणार नाही प्राजक्त आहे की काय आहे ते. तो एकदा आसक्त झाला की जाऊन त्याचं काम करणार. प्राजक्ताचं झाड आहे की इलेक्ट्रिक खांब आहे तो बघणार नाही. पण माणूस म्हणून जगायचं आपल्याला. मग माणूस म्हणून जगताना हा मुद्दा आला. आता मी लक्षात ठेवायचं, त्यांनी तीन चार वेळा गुरुजींनी तुम्हाला जेवणाची आठवण करून दिली आणि जेवताना काय करा सांगितलं आहे. म्हणून मी पल्लवी मॅडमना विचारलं की किती माझा कालावधी किती, पाऊणला सुरुवात केली, दीडला संपायचा, म्हणजे पंचेचाळीस मिनटं युनिव्हर्सिटी लेक्चर. हरकत नाही करायला युनिव्हर्सिटी लेक्चर. पुन्हा भुकेचा मुद्दा आहे, तुमच्या डोक्यातलं ते जाता कामा नये. त्यांनी जे वेगवेगळे सेक्स सांगितले सरगमचे वेगवेगळे, एक दोन एक दोन तीन चार एक दोन तीन एक दोन एक दोन असं जे काही त्यांनी मांडलं ते तुमच्या डोक्यातून जाता कामा नये. पण ते दरवर्षी येतील असं नाही, माझा त्रास आहेच दरवर्षी, त्यामुळे तुम्ही उरलेला त्रास पुढच्या वर्षी करू असं. It's so simple transaction. आजच ते पूर्ण करायला पाहिजे असं पण नाही. सो कीप स्मायलिंग, आनंदात राहा. जेवढं मिळतं तेवढंच.
प्राप्त परिस्थितीला तृप्त परिस्थिती म्हणा, म्हणजे कलावंत व्हाल. काय आहे? प्राप्त परिस्थितीला तृप्त परिस्थिती म्हणायचं. I am contented, जे अवेलेबल आहे I am contented. पण तृप्त कशासाठी? म्हणजे अतृप्त नव्हे, तृप्तीमध्ये सुद्धा स्फूर्ती दडलेली असते आणि तुम्ही पुढचं आयुष्य अधिक जोमानं जाऊ शकता. दरवेळेला अनेक कलावंतांना मी बघितले नकारात्मक सांगताना, कलावंत कलाकार जो है, फनकार जो है, वो अतृप्त रहना चाहिए, तभी वो और करेगा. माझं मी त्याच्या विरोधात आहे. माणूस म्हणून जगायचा अतृप्तीचा काय संबंध आहे? मला आणखीन शिकायचं ते माझ्या ऑलरेडी समाधान मिळालेल्या बुद्धीलाही शिकता येईल की आणखीन. त्याच्यासाठी माझी बुद्धी आणि माझं मन अतृप्त अतृप्त ठेवून घरातल्या बाकीच्यांना त्रास द्यायची गरज नाही ना. डब्ल्यू टी दाखवत घरच्यांना वाकडं तोंड का अतृप्त कलावंत, <laughs> काय जरूर नाही त्याची. तर हे हे कधी येतं असं मन? तुम्ही श्रेय कोणाला देता त्याच्यावरती अवलंबून आहे. मी बोलत आहे ते ऐकायचं की नाही ऐकायचं हे तुमच्या मनावरती अवलंबून आहे, किंवा तुमच्या मोबाईलवरती ते अवलंबून असणार आहे की माझं बोलणं ऐकायचं की नाही ऐकायचं, की एस एम एस चेक करायचं की नाही करायचे. असे अधनमधनं वाक्य मी हवेत फेकतो, बाण. प्रत्येकजण आपापला खुपसून घेतो. हा माझ्यासाठी आहे, घेत घेतला खुपसून, हा माझ्यासाठी घेतला खुपसून. <laughs> कोणाला दु दुखवायचं नाही ना, म्हणून असं जनरल बाण फेकायचे हवेत. प्रेक्षकांमध्ये कळेल ज्याला कळायचं त्याला की हा मला होता म्हणून, है ना. मी दुःखी कोणी होत नाही. तुमचं श्रेय कोणाला आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. तुम्ही स्वतःला श्रेय दिलं की तुम्ही गर्वात गेलात. गर्व नाही होता का मग कुठल्याही गोष्टीचा. त्यातला मी मेला पाहिजे कर्म झाल्यानंतर. अहंकार जागृत राहिलात, गर्व जागृत राहिलात की संपलं सगळं. मग कोणाचंही म्हणजे श्रीकृष्णाला सुद्धा गर्व होता कामा नये की अर्जुन माझा शिष्य आहे म्हणून. द्रोणाचार्यानेही गर्व होता कामा नये कारण अर्जुन माझा शिष्य आहे म्हणून. मग शिष्याच्या जोरावरती द्रोणाचार्यांना गुरु गर्व नाही होता कामा. तो गर्व झाला की अडचण येणार. तुलना आली की गर्व झाला. माझा मुलगा आणि अर्जुन यांच्यात तुलना केल्या क्षणाला द्रोणाचार्यांची पंचायत झाली. द्रोणाचार्यांच्या आयुष्यात विनाश निर्माण झाला, त्याचं कारण हेच आहे की अश्वत्थामाच्या बाबतीतलं त्यांचं जे मुलगा म्हणून प्रेम आहे, धृतराष्ट्राचा नाश झाला कारण तेच आहे की सत्य आणि असत्याची बाजू न बघता कौरवांची, माझ्या मुलांची बाजू घ्यायची. म्हणून गीतेच्या पहिल्या श्लोकात सुद्धा धृतराष्ट्र माझा मुलगा असं जेव्हा म्हणतो तेव्हा गर्व येतो. तो गर्व नाही येता कामा. ह्या मुलीच्या प्रश्नाचं उत्तर त्यात दडलेलं आहे. काल जेव्हा तिने विचारलं की तुमचा अपमान होत नाही का म्हणून, तर माझा अपमान होत नाही. अपमान होत नाही याचं कारण त्याचं जे श्रेय आहे ते माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे तो मुद्दाच उद्भवत नाही. मालकी हक्कच येत नाही माझा, ओनरशिपच होत नाही माझी. कलावंत म्हणून नो ओनरशिप. ओनरशिप आली की गडबड झाली. तुमच्या तुमच्या कुवतीवरती तुम्ही ओनरशिप आणलीत की तुमची कुवत बिकम्स your asset.
ओनरशिप आल्यामुळे तो ॲसेट झाला. जे कॉमर्समधली मुलं आहेत त्यांना कळले. आणि ॲसेट जर असेल तर दरवर्षी दहा टक्के डिप्रिसिएशन बॅलन्स शीटमध्ये. मग दहा वर्षांनी तुमची कला संपली का? डिप्रिशिएट होत गेली कला. So become a trustee of your art. अपनी कला का विश्वस्त बनो. ट्रस्ट ट्रस्ट असला की रस्ट येत नाही. ट्रस्ट असेल तर रस्ट येत नाही. मला परमेश्वराने दिलेलं आहे कसं, ते मी मेल्यानंतर कोणाला देतो तो तो बघून घेईल. आत्ता मी मेंटेन करणार फक्त माझ्याकडे, आणि जेवढं त्याला मोठं करता येईल तेवढा मोठा करणार. That is the way one has to look at your own art. तिथे श्रेयानंदाचा मुद्दा आला. छत्रपती शिवाजी महाराज मोठे का? तर हे हिंदवी स्वराज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा. So it is not me. Sant Tukaram मोठे का? काय मी पामर जाणे अर्थभेद, वदवी गोविंद त्याची वदे, आपुले अबळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची. It is not me, so I am a trustee. Sant Dnyaneshwar सुद्धा, एरवी तरी मी मूर्खू, जरी जाहला अविवेकू, तरी संत कृपा दीपकू सोजवडू असे. तो महत्वाचा. एरवी तरी मी मूर्खू नाही तर मी मूर्ख आहे. शेवटच्या अध्यायात कबूल करतात, भाष्यकारा ते वाट पुसतू, असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की मी विचारत विचारत आलो कसा जाऊ म्हणून, ज्ञान घेत आलो. इथे अहम गेल्याची प्रक्रिया घडली की पुढचं काम सोपं झालं. आणि म्हणून हे निसर्गाकडे बघताना झाडाचं उदाहरण मी देतो प्रवचनामध्ये, कदाचित इथेही सांगितलं असेल की झाडाचं बीज जे आहे ते अहंकाराचं रूप आहे. त्यांनी जमिनीमध्ये अहंकार सोडला म्हणून ते मोठं झालं. मग जमीन मदत करते त्याला. धरणी, कोणती धरणी? मनधरणी. त्याचीच मनधरणी त्याला मदत करते, ती माती मदत करते, सारं जग मदत करतं. का? गर्व नाही म्हणून. ॲक्सेप्ट it की तुम्ही सामान्य आहात. मी असामान्य आहे असं मानायला लागलात की तुम्ही संपलात. असामान्य तेव्हाच मानता जेव्हा तुम्ही श्रेय स्वतःकडे घेता. श्रेय स्वतःकडे घेतलं की संपलं, मग तुम्ही असामान्य होता. मी सामान्य आहे ह्या भूमिकेमध्ये असलं पाहिजे. मी माझे ऐसी आठवण विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाणं निरंतर. संन्यासी कोण आहे? जो मी माझे हे कुठे विसरतो? अंतःकरणामध्ये विसरतो तो संन्यासी. इथे विसरतो तो नाही. मग मित्राचा फोन आला, संजय पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव दारू सोडून आज किती वर्ष झाली बघ. असं जेव्हा तो म्हणाला तेव्हा म्हटलं मी तारीख लक्षात आहे म्हणजे चान्सेस आहेत. मला कधी सोडली आठवत नाही. इथे तुझ्या कॉम् तुझ्या मेंटल कॉम्प्युटरच्या रजिस्ट्रीमध्ये सुद्धा एंट्रीज गेल्या. तू तारीख लक्षात ठेवतो म्हणजे फक्त रिसायकल बिनमध्ये डिलीट झाले ते. रिसायकल बिनमधनं पण डिलीट झालं पाहिजे. तुमच्या रजिस्ट्रीच्या एंट्रीजमधनं गेला तरच तुम्ही त्या विषयात फॉर्मॅट केलं स्वतःला, नाही तर केलं नाहीत.
आणि हे कलावंत म्हणून जमण्याची क्रिया श्रेय कुणाला देतात त्याच्यावरती अवलंबून आहे. श्रेय दुसऱ्याला. ऋतू हिरवासारखा अल्बम प्रकाशन झाल्यानंतर आशा आशाताई भोसल्यांचं भाषण झालं, सुंदर अल्बम आहे, तुम्हाला तुम्ही गाणी ऐकली पण असतील. सरस्वतीचं गाणं त्यातलं आहे, शांता शेळके लिहिलेलं, वागीश्वरी, करेक्ट, जय शारदे वागीश्वरी. पण जेव्हा प्रकाशन झालं त्यावेळेला त्या भाषण करून खाली उतरल्या आणि परत वरती आल्या आणि म्हणाला sorry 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 sorry, एक चूक झाली, मी भले गाईन हो पण माझा आवाज त्या ध्वनिमुद्रण यंत्रणेमध्ये ज्यांनी घेतला त्याच्यावरती सगळं अवलंबून असतं. प्रमोद घैसासाठी टाळ्या वाजवा, कारण त्यांनी माझा आवाज रिसीव्ह केला मशीनमध्ये, रेकॉर्डिंग चालू असताना. इथे श्रेय देण्याची क्रिया आली. म्हणजे मी चांगली गायली की नाही हा महत्त्वाचा मुद्दा नाही, त्यांनी ते चांगलं घेतलं, रेकॉर्डिंगच चांगलं झालं नाही तर तुम्ही कसं लोकांसमोर जाणार. हे ज्याला कळलं तो मोठा. ह्यातलं स्वतःचं सामान्यत्व कळलं की हे माझं फील्ड नव्हे, हे त्याचं श्रेय आहे, हे माझं श्रेय नाही. त्याचं श्रेय मी घेतलं की गडबड झाली. श्रीकृष्णांनी श्रेय घेतलं असतं स्वतःकडे की अर्जुन माझा शिष्य आहे म्हणून शहाणा आहे, तर त्याला तसं वाटतही होतं कृष्णाला की हा शहाणा आहे म्हणून. युद्ध संपल्यानंतर कृष्णाच्या लक्षात आलं की तो शहाणा नाही आहे, एवढं सांगू नये. आणि जेव्हा जेव्हा अर्जुनाने विचारलं श्रीकृष्णाला की आमच्या पाच भावंडांपैकी आम्ही कोणामुळे जिंकलो, <laughs> म्हणजे त्याला गर्व आहे की पाच भावंडांपैकी जास्त कोणी मारलं कौरवांना, भीमाने मारलं, नकुलने मारलं, सहदेवने मारलं, धर्मराजाने मारलं की मी मारलं ते सांग, असं कृष्णाला सांगितलं. कृष्णाला वाईट वाटलं इतकं शिकवून सुद्धा. तो म्हणाला एवढं सांगितलं त्याला की मीच सगळीकडे आहे. काल मी तुम्हाला ऐकवलं मीच सगळीकडे आहे म्हणजे कुठे कुठे मी आहे ते. कृष्ण मी सगळीकडे आहे असं सांगू नये, हा पट्ट्या विचारतो पुन्हा कोणामुळे जिंकलो म्हणून. म्हणून ती कथा आहे भीमाच्या नातवाची, घटोत्कचाच्या मुलाची, बार्बरिकची. तो कौरवांच्या बाजूने लढायला आल्यानंतर कृष्णाला कळलं की हा लढला तर पंचायत होईल पांडवांची. Is a political god Shrikrishna. तो म्हणाला मला काय देशील, मी तू तू माझा भक्तच म्हणतो, तुला काय पाहिजे म्हणाला. कृष्ण म्हणाला मला तुझं डोकं कापून दे म्हणाला. म्हणजे मग तो मायावी असल्यामुळे तो लढता येणार नाही. तो म्हणाला देतो, पण मी युद्ध करायला आलो तर करता येणार नाही डोकं दिल्यानंतर, मला युद्ध बघता येईल अशी व्यवस्था कर, असं शिष्यानी भक्तांनी कृष्णाला सांगितलं देवाला. कृष्ण म्हणाला ठीक आहे. डोकं कापलं आणि त्यांनी त्याचं डोकं वरती अडकवलं आहे आकाशात. बार्बरिक, पहिला एरियल कॅमेरा जगातला. आणि मग युद्ध संपल्यानंतर जेव्हा हा अर्जुन बावटार्क विचारतो की कोणामुळे जिंकलो म्हणून, तेव्हा कृष्ण म्हणाला मला माहिती नाही, मी घोडे ताब्यात सांभाळत होतो सगळे, आपण त्याला विचारलं, त्यांनी वर्ण बघितलंय. लास्ट शहाणं करण्याचं काम बार्बरिककडनं झालं. याला आउटसोर्सिंग म्हणतात कॉर्पोरेट भाषेत. If don't have a answer, outsource the answer. तुम्हाला घरी स्वयंपाक करायचा नाही आहे ना, स्विगी.
Outsource the food. तसं कृष्ण म्हणाला मी एवढं सांगू नाही, हा पट्ट्या मलाच विचारतो, मी सांगतोय मीच सगळीकडे विश्वरूप दर्शन दाखवलं. आणि अचानक त्रिभुवन भेदक नाद जाहला अतिभयकारक, सहस्र सूर्यांहून तप्त ते तेज जणू तळपले, संगरी विश्वरूप प्रगटले, अगणित लोचन असंख्य वदने, दिव्य दागिने सुंदर वसने, लेप सुगंधी माला उटणे, अवकाशातून रूप अलौकिक सुषमेचे उतरले. एवढं सगळं रूप दाखवून हा पट्ट्या युद्ध संपल्यानंतर विचारतो कोणामुळे जिंकलो? म्हणजे ह्याची रिसेप्टिव्ह ॲबिलिटी थोडी कमी पडली. आता त्याला शहाणं करावं लागेल. तर शहाणं कोण करणार? मग तो करणार जो उंचीवरती आहे. आणि मग बार्बारिकला विचारलं की ह्यांच्यापैकी कोणामुळे जिंकलो रे पाचापैकी? तेव्हा बार्बारिकने अर्जुनाला शहाणं केलं. बार्बारिक म्हणाला खरं सांगू का श्रीकृष्णा, युद्ध सुरू झाल्यापासून कृष्णच कृष्णाशी लढतोय असं मी बघतोय. हे कृष्णच कृष्णाशी लढतोय म्हणजे हा जो सांगतोय की मीच सगळीकडे आहे, कपटकृतीतलं द्यूतसुद्धा मीच आहे, सगळीकडेच मी आहे, कामधेनू गायींमध्ये कामधेनू मी आहे, पक्ष्यांमध्ये गरुड मी आहे, पर्वतांमध्ये मेरू मी आहे, असं जरी म्हणत असला तरी मी कुठे कुठे आहे ही सगळी डिटेल माहिती कृष्णाने दिलीच की अर्जुनाला. शहाणं होणं अर्जुनाच्या ताब्यात आहे असं मला म्हणायचं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्हा तुमचं जे श्रेय आहे, तुम्ही जे गाणं गात आहात त्याचं श्रेय, आणि मग मी असा गायलो किंवा मी अशी गायले आणि मग काय विचारूच नका असं सगळं. अनेक जण येऊन म्हणाले तुम्ही खूप छान दिसता म्हणून, गायलं कसं सांगतच नाहीत. तुमच्या गाताना सुद्धा ना मी नाही दिसता कामा. आपल्या इथे सगळे चांगले विचार आहेत. मी अनेक कीर्तनकारांना आणि प्रवचनकारांना सांगतो की तुमच्या बोलण्यात तुमचा तो मी दिसतो, टोनमध्ये मी दिसतो, म्हणून नॉर्मल बोला, सहज बोला, सहज गा. आवाज सुरापुरता लावायचा, स्वरापुरता लावायचा, पण त्या स्वरातला ध्वनीचा जो आवाज आहे तो तुमचा नॅचरल हवा, तो मुद्दाम नाही लावायचा. काय कळलं का? हां, कृष्ण काय म्हणाला कळलं का? आलं का लक्षात? असं केलं की मजा केली ना तुम्ही. तुमच्या टोनमधनं, तुमच्या फोनेटिक्समधनं तुम्ही मी दाखवताय की मला कळतंय आणि तुम्हाला कळत नाही असं दाखव. असं नाही आहे, मला कळते ते मी वाटतोय एवढंच. मला जे वाटतंय ते मी तुम्हाला वाटतोय, आणि तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही वाटा. म्हणून श्रेयाचा मुद्दा आला. म्हणून प्रेय पहिलं. आपण काय बघितले? सहा आनंद. पहिल्यांदा सुरुवात केली सहज आनंद. मला आवडलं, तसा काही संबंध नाही कोणाचा त्या, पण ती को कोंबड्या कोंबड्यानी नाही खाल्लं बिस्किट. आणि मी कितीतरी वेळ विचार करतो की त्यांनी किती मान करून सगळ्यांना बोलवा आणि पटापटापटा चारी दिशेनं तीन चार कोंबड्या आल्या आणि मग त्यांनी ती बिस्किटं खाल्ली. यांनी खाल्लं नाही, यांनी का नाही खाल्लं? हा बाप आहे का त्यांचा? काय आहे?
मलाच आनंद आहे की शेअरिंग, तो शेअरिंग तो कोंबडा पण करतो म्हणून. तर हे सहज आनंदाचा मुद्दा. मग मी म्हटलं तुम्हाला की प्रेय आनंद म्हणजे काय, तुमच्या आनंदाने खायला मिळाल्यानंतरचा जो आनंद आहे तो आनंद किती महत्त्वाचा आहे. कालच्या पोळ्या छान झाल्या होत्या असं मी जेव्हा म्हणतो that is प्रेय आनंद. छोट्या होत्या पोळ्या, प्रवीणजींचं गाणं ऐकून आम्ही थोडं उशिरा जेवायला बसलो तरी त्या पोळ्या छान होत्या, छान होत्या. कोणाला आनंद आहे तो? प्रेयानंद, माझ्या शरीराला आनंद आहे, प्रेय. मग दुसरे दोन मुद्दे पुढच्या का कालच्या ह्याच्यात बघितले आपण की प्रज्ञानंद, अक्कल आणली मध्ये आपण, प्रज्ञानंद, प्रज्ञाचा उपयोग केला का तर मी माणूस आहे म्हणून प्रज्ञेचा उपयोग केला. माझ्या पटकन लक्षात आलं पाहिजे काय करायचं, ती मानवाची बुद्धी आहे किती झालं तरी. प्रज्ञा विचार करते. मी लातूरला जेवायला गेलो लातूरकरांकडे, तर मी कोकणातला श्रीवर्धन गाव आणि मुंबईत राहत होतो, आता पुण्याला राहतो, आणि मी गेलो लातूरला जेवायला. तर लातूरला जेवायला गेलो, त्यांनी ताट आणून वाढलं. तर त्यांनी ताट आणून ठेवलं, त्याच्यामध्ये त्यांनी आपण कसं पोळी ह्या बाजूला असते आणि भाज्यांच्या वाट्या त्या बाजूला असतात, ते लातूरमध्ये मराठवाड्यात बरोबर उलटं. तर त्या भाज्या सगळ्या इकडे वाट्या आणि पोळी तिथे त्या ताटामध्ये. मी मी ते वाढून गेला, म्हटलं ह्याला बहुतेक ट्रेनिंग दिसत नाही म्हणून मी सरळ करून घेतलं. तो परत आला, तो परत असं करून गेला वाढणारा. मी म्हटलं म्हटलं अरे असं ठेव ना, नाही नाही इथे असंच ठेवतात. पण मी विचार केला इथे असं का ठेवत असतील, मी कुठच्याही प्रकारचं न करता माझ्या प्रज्ञेनं विचार केला असं का करते. मग माझ्या लक्षात आलं की दिस is better. महाराष्ट्रातल्या वाढण्याच्या पद्धतीपेक्षा मराठवाड्यातली किंवा मुंबईच्या वाढण्यापेक्षा मराठवाड्यातली पद्धत जास्त चांगली आहे, कारण एक फेरी वाचते. आमच्या इथे काय होतं, पोळी इकडे तोडायची, वाटीत बुडवायचं आणि खायचं, असे असे फेऱ्या दोन झाल्या ना. तिथे तसं नाही, तिथे पोळी तोडायची, इकडे बुडायची, खाऊन टाकायची, एकाच फेरीत झालं. काय सुंदर आहे ना, कमी सांडतं त्याने, पाण्यात कमी सांडतं. पण कोणी विचार केला? हा प्रज्ञेनं विचार केला. भावनेनं विचार केला असतं तर मी म्हटलं असतं की असं नाही चालत, आमच्यात असं नाही चालत. हे जे आमचं आहे ना ती घराणी निर्माण करतं, कळलं का? तुमच्या गाण्यातली घराणी कोण निर्माण करतं? आमचं जे आहे ते. सत्यनारायणाच्या पूजेला मांजर बांधून ठेवलं, ते आमच्यात बांधतात म्हणून बांधून ठेवलं, तिथे गडबड आहे. म्हणून मला चौकशी करायला लागली की पूजेमध्ये मांजर का बांधून ठेवतात म्हणून. अहो ते तीस पस्तीस वर्षापूर्वी त्यांच्या घरामध्ये सत्यनारायणाची पूजा होती. त्या आजोबाला विचारलं की मांजर का बांधतात, त्यांनी सांगितलं की त्यावेळेला पस्तीस चाळीस वर्षापूर्वी उंदराच्या मागे लागलेल्या मांजराने उडी मारली आणि सत्यनारायणाच्या पूजेचं सामान सगळं डिस्टर्ब झालं, म्हणून तो म्हातारा त्यावेळेला ओरडला घरातला कुटुंब प्रमुख की मांजराला बांधून ठेवा. आता दरवर्षी मांजराला बांधून ठेवा. सत्यनारायणाची पूजा आली श्रावणामध्ये की मांजरा, त्या लिस्टमध्ये पूजेला काय काय लागतं ती लिस्ट असते ना, तो पिवळा कागद असतो, खूप जुना असतो, नवीन काय आपण करत नाही, त्याच्यात खाली मांजराला बांधून ठेवा. मग का बांधता म्हणजे आमच्यात बांधतात. What is this? आमच्या आमच्यात बांधतात म्हणजे काय? That is अहंकार.
तर तुम्हाला ते मान्य करता आलं पाहिजे. ते मान्य करण्यासाठी तुमचा अहंकार जायला पाहिजे, मीपणा जावा लागेल, तर तुम्हाला ते मान्य करता येईल. मग तुमचं यशसुद्धा माझं नाही असं म्हणण्याची कुवत जी शिवाजी महाराजांनी दाखवली, एवढं सगळं साम्राज्य निर्माण करून, ते शेवटी म्हणालेच की हे तो श्रींची इच्छा, हे त्यां त्याची इच्छा आहे म्हणून, म्हणजे सामर्थ्य आहे चळवळीचे. काय म्हणतात समर्थ रामदास? सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जे करील ते ते तयाचे, परंतु ते ते भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. ते कोंदण लागतं. तो जप करायला मी इथे येतो, प्रवीणच्या ध्येयासाठी जप करायला मी इथे येतो. का? कोणीतरी भगवंताचं अधिष्ठान मागे निर्माण करायला लागेल की ही जी चळवळ चालू आहे ती मोठी व्हायला हवी, जगाला कळायला हवं की काय डान्स असतो तो, झोंबी, झोंबा झोंबा <laughs> काय नाव आहे झोंबा, एकमेकांना झोंबा, रात्री काळोखात काळे कपडे घालून चमकत्या दिव्यांमध्ये, मॉडर्नायझेशन, स्टुपिड. हे ह्या ह्याला महत्त्व ना. आता हे चाललंय तर किती शास्त्रीय बैठक आहे या सगळ्या प्रकाराला आपल्या आयुष्यामध्ये. तिच्यावरती प्रेम, त्याला भगवंताचं अधिष्ठान द्यायला पाहिजे ना कोणीतरी. ते प्रत्येकाचं ध्येय ठरलेलं आहे, प्रत्येकाचं गोल ठरलं आहे. म्हणून हे माझं नव्हे, मी माझे ऐसे आठवण विसरले जयाचे अंतःकरण. इथे विस्मरण करा की हे माझं आहे असं म्हणायचं नाही, श्रेय देऊन टाकायचं दुसऱ्याला, हे त्यांचं आहे माझं नाही. इदम न मम अशी भूमिका घ्यायची, स्वाहा इदम न मम स्वाहा. आणि मग बघा तब्येत कशी चांगली राहते, एकशे वीस ऐंशी blood pressure, E C G खालीवर खालीवर. <laughs> हे ध्येय, अंतिमतः ध्येय हेच आहे ना. म्हणून ह्युमर लागतो. तुमचं हसणं महत्त्वाचं आहे. सगळे मी जेवढे मोठे आर्टिस्ट भेटले सगळे विनोदाशी निगडीतच आहेत सगळे, लता दिदींपासून सगळे. लता दिदीसुद्धा अतिशय उत्तम विनोद म्हणजे काय विचारू नका, भरपूर विनोद. आशाताई, अनुराधा पौडवाल, झाकीरजी, जेवढे जेवढे माझ्या निवेदनाच्या माझ्या परिप्रेक्ष्यामध्ये जेवढे मोठमोठाले कलावंत सगळे आले, पंडित भीमसेन जोशी, सगळेच, कविता कृष्णमूर्ती, हे सगळे they are for humour. तो संगीतकार, महाभारतला संगीत देणारा अंध अंध संगीतकार कोण आपला, हां, रवींद्र जैन, ह्युमर, प्रचंड ह्युमर.
त्याला जेव्हा कळलं की मग, पण त्यांनी मला सांग, अब मैं एक जोक सुनाता हूँ तुम्हें संजय जी, तुम बोल सकते हो तुम्हारा है करके, असं वरती <laughs> म्हणजे कॉपीराईट्स माझे तर सांगत. आणि किती सुंदर कल्पना होती. शाळेच्या बाहेर ते तलावात कमळ उगवलेलं आणि संस्कृतचा तास चालू होता आणि मास्तर आला आणि मुलं हुशार आहेत का, मग त्यांनी विचारलं पंकज या शब्दाचा अर्थ काय, तर मुलांना काही सांगता येईना पंकजाचा अर्थ. मग त्यांनी झालं पंकज, एकाने झालं पंकज म्हणजे काय पाणी, मग दुसरा पंकज म्हणजे बदक. <laughs> मास्तर खुणा करत होता की पाण्यात काय आहे, पाण्यात काय आहे, तर ते कोणाचं कमळाकडे काही लक्ष जाईना. शेवटी एक मुलगा म्हणाला कमळ पंकज म्हणजे लिंब लिंबाचं झाड, असं ओरडल्यानंतर मास्तरांनी त्याला देत जाणार मारायला सुरुवात केली. तो पोरगा म्हणाला मला मला का मारताय, सगळ्यांनी चुकीची उत्तरं दिली. तेव्हा तो मास्तर म्हणाला अरे तू तर गाढवा पाण्याच्या बाहेर आलास, <laughs> ते बाकीचे पाण्यात तरी होते, त्यामुळे माझी आशा वाढत चाललेली की कोणीतरी पोचेल कमळाजवळ, तू आता परत मला लिंबाच्या झाडापासून सुरुवात करायची. हा जो हा रवींद्रजींनी सांगितलेला विनोद आहे, अतिशय सुंदर विनोद. हे कधी शक्य आहे? श्रेय कॅरी नाही करायचं. सुरेश वाडकरच्या घरी जेवताना लता दिदींनी जेव्हा जोक सांगितला तेव्हा she was not Lata Mangeshkar, she was there one of the family members having lunch with Suresh Wadkar. मी दिदी म्हणून बघणार त्यांच्याकडे, पण त्या दिदी म्हणून माझ्यासमोर सादर होणार नाहीत ही जी काळजी आहे ती त्यांच्या त्या हालचाली म्हणून तो लोअर शोल्डर्स आहे ते त्याचंच लक्षण आहे, मॉडेस्टीचं लक्षण आहे लोअर शोल्डर्स, हे लक्षण नाही मॉडेस्टीचं. आपोआप झाले पाहिजे, मुद्दाम लोअर शोल्डर पोक नाही काढायचं. तुमच्या विचारातून तो पोक्तपणा, what is पोक्तपणा, why पोक word is there in पोक्तपणा, what is पोक्त? जो अनुभवाधिष्ठित आहे, अनुभव घेऊन पुढे गेलेला आहे म्हणून तो पोक्त आहे. आणि हे श्रेय, श्रेय म्हणजे एव्हरी टाईम क्रेडिट कोणाला द्यायचं अशातला मुद्दा नाही. दैनंदिन जीवनात सुद्धा येता आता ज्या ज्यांनी केलं त्याला देण्याची क्रिया चालू ठेवा, म्हणजे बघा काय मजा येते. त्यांनी सांगितलं तेच सांगितलं त्यांनी, देण्याची क्रिया. गुरुजी काय सांगत होते तुम्हाला, चक्रवर्ती पंडित चक्रवर्ती तेच सांगत होते, तुम्ही गाणं गाता म्हणजे देताच ना, तुम्ही दुसऱ्याला आनंद देतात ना. मग तो तो देण्याची क्रिया जी आहे ती तुमच्या व्यक्तिगत जीवनकलेमध्ये, काल आपण काय केलं, जीवनकला पहिली आणि कला जीवन दुसरं. मग जीवनकलेमध्ये तुम्ही कसे जगतात तसे प्रतिसाद तुमचे कला जीवनामध्ये यायला लागतात. आणि म्हणून ॲडजस्टचं स्पेलिंग बदला, तुमचं जे स्पेलिंग आहे ॲडजस्टचं ते काय आहे? A D J U S T. आणि मी जे स्पेलिंग करतो ते A D D J U S T. Me adjust करतो, आता न्याय्य काय आहे ते ॲड करतो. पुन्हा एकदा उस्ताद झाकीर हुसेनचा तुमची क्लिप बघा, यूट्यूबवरती कुठेतरी मिळेल तुम्हाला. अजिबात तो माणूस चिडला नाही माईकवाल्यावरती. तो माईकसारखा असा वरती गेला, पुन्हा खाली यायचा, पुन्हा तर त्यांनी त्या डग्ग्याच्या जागी सा वाजवताना तो जिथे डग्गा वाजवत होता तिथे तो माईक वर करत होता आणि आनंदाने हसत होता. तो चिडला नाही. नाही तर मी एवढा पट मा मातबर तबला आणि माईकवाल्याला एवढं कळत नाही की तो सारखा खालीवर खालीवर होतोय, हे इथलं लू एवढं लूज कसं काय वगैरे वगैरे, असं काही केलं नाही त्याने, त्या माणसाने. He enjoyed that. काय, there is no purpose behind it. जेव्हा समोरच्या माणसाच्या कृतीमध्ये कुठच्याही प्रकारचा पर्पज दिसत नाही, हेतुपूर्वक तो काही करतोय असं दिसत नाही, त्यावेळेला तुमचंही मन तेवढंच निर्मळ हवं. तुम्हाला जर वाटलं की हा हेतुपूर्वक करतोय, then you blame him. तोपर्यंत त्याला ब्लेम नाही करायचा. त्याच्या अन्य हालचालींचा विचार करायचा की एवढ्या हालचाली बाकीच्या करतो आहे, हा हे करेल काय, असा विचार करायचा. तो हे नाही करणार का, बाकीच्या हालचालीमध्ये तसं दिसत नाही आहे, सो don't blame him. तिथे श्रेयाचा मुद्दा आला. तुम्ही कसे जगता स्वतःला क्रेडिट न देता. मी दीड वाजता अंदाज घेतो, युनिव्हर्सिटी टाईम झाला की कधी कधी थांबायचं ते. तुम्हालाही बरं वाटतं ना जरा की बोलणाऱ्याचं लक्ष आहे म्हणून घड्याळाकडे. <laughs> नाही हे ह्यातले काटे तुमच्या अंगावर येण्याचा अर्थ नाही. नाही तर घड्याळाची टिक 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 आणि तुम्ही म्हणताय किट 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 किटकिट नको व्हायला. आता मुद्दा येतो तो आत्मानंदाचा.